नमस्कार, चला तर आज आपण उपवासाला तयार होणारी किंवा उपवास नसला तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता अशी एकदम मस्त झटपट पटकन होणारी रेसिपी आहे. आषाढी एकादशी येत आहे तर त्यासाठी तुम्हीही नक्कीच ट्राय करू शकता. खायला खरंच एक नंबर लागते. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथे मी घेतला आहे ओलं नारळ. ओलं नारळाचा वरचा जो कडक भाग असतो तो सगळा भाग मी अगोदर बाजूला काढून घेतला आहे आणि मिक्सर जारमध्ये याचे बारीक बारीक तुकडे करून आपण हे यामध्ये टाकून घेणार आहोत. एकदम झटपट पटकन होणारी रेसिपी आहे. उपवासाला सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता किंवा अशा आदल्यामधल्या वेळेत घरी कोणी पाहुणे आले असतील त्यावेळेसुद्धा तुम्ही ही नक्कीच बनवून त्यांना खाऊ घालू शकता. तर सगळे तुकडे ते मी बारीक करून घेतले. आता यामध्ये ना आपल्याला थोडंसं दूध टाकायचं जेणेकरून मिक्सरला फिरवताना ते पटकन फिरवलं जातं. तो पण ठेवून एकदम मी बारीक मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे. तर हे बघा, यामध्ये नारळाचे कसलेही तुकडे ठेवायचे नाहीत. सगळं मग एकदम बारीक याची आपल्याला फाईन जी पेस्ट असते ना ती करून घ्यायची. आणि जर पेस्ट निघत नसेल तर आणखीन थोडं थोडं दूध टाकून आपण याची पेस्ट तयार करून घेऊ शकतो. तर हे बघा, पूर्ण याची मी नारळाची पेस्ट तयार केली. इथे अगोदर मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. फुल फॅट दूध घ्यायचं, पाणी टाकलेलं दूध घ्यायचं नाही. पाणी टाकलेलं दूध घ्याल तर ती खीर जी आपण बनवत आहोत ती एकदम व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे फुल फॅट दुधाचा वापर केला तर आणखीनच योग्य. तर इथे मी दूध अगोदर उकळून घेतलं आणि जी आपण नारळाची पेस्ट तयार करून घेतली ना ती यामध्ये घालून घ्यायची आणि एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच खूप छान अप्रतिम लागणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा बनवाल ना तर घरातील नक्कीच आवडीने खातील. तर हे बघा, येथील पूर्ण पेस्ट यामध्ये टाकून आपल्याला छान 5 मिनटं असंच याला आटवून घेणार आहोत. आता इथे साखर टाकून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी जास्त गोड करत नाही, थोडीशी कमी गोडच करणार आहे. तर इथे आणखीन जबरदस्त या खीरीला टेस्ट येण्यासाठी ते मी वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलं, त्यामध्ये कस्टर्ड पावडर घातली. कस्टर्ड पावडर घालून मिक्स करायचं आणि यामध्ये कस्टर्ड पावडरचं मिश्रण घालून घ्यायचं. हे यामध्ये टाकल्यानंतर चवीलासुद्धा एक नंबर लागते. कस्टर्ड पावडरऐवजी मिल्क पावडरचा तुम्ही ते वापर करू शकता, पण मी ते कस्टर्ड पावडरऐवजी टाकले कारण कस्टर्ड पावडरला एकदम चव छान असते आणि ही खिरीला चव यामध्ये टाकल्यामुळे आणखीनच जबरदस्त येते. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर याला घट्टसरपणा याला तयार होतो आणि यामध्ये आता मी वेलची पावडर टाकून घेत आहे. तर हे बघा, इथे खीर एकदम घट्ट तयार झाली आहे. आता इथे मी छोटासा पॅन गॅसवर ठेवला आहे, तडका पॅन, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आणि इथे मी बारीक काजू, बदाम, थोडेसे काळे मनुके आणि थोडेसे साधे मनुके यामध्ये टाकून घेत आहे. आणि तुपामध्ये आपल्याला हलकेसे तळून घ्यायचे, जास्तही तळून घ्यायचे नाही. जास्त तळले तर याची चव बदलते, त्यामुळे हलकेसे आपल्याला याला तळून घ्यायचे. तर हे तळून झालेले आहेत आणि लगेच मी गॅस बंद केला. ते बघा, तुम्ही पाहू शकता ते जास्त मी तळलेले नाही. तुम्ही डायरेक्ट काप करून सुद्धा खिरीमध्ये टाकू शकता, पण अशा पद्धतीने टाकले तर याची चव आणखीनच जबरदस्त येते. तर सगळे यामध्ये मी टाकून घेतले. मस्तपैकी ते आपली उपवासाची खीर म्हणा किंवा नारळाची खीर म्हणा बनवून तयार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा नक्कीच ही खीर ट्राय करू शकता. खायला तर खरंच अप्रतिम लागते.
मस्तपैकी ती आपली नारळाची खीर बनवून तयार आहे. कोणी म्हणणारसुद्धा नाही की नारळाची खीर आहे. दिसायलाच एवढी सुंदर दिसत आहे तर खायलासुद्धा याची टेस्ट आणखीनच जबरदस्त आली होती. तुम्हीसुद्धा ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.